मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून सेफ्टी किट योजना थोडक्यात पेटी योजना या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट देण्यात आले. तसेच त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. या जी आरमध्ये काय माहिती आहे आणि सेफ्टी किट योजनेमध्ये कोणता बदल करण्यात आला आहे, त्यामध्ये कोणत्या नवीन वस्तू देण्यात येणार आहेत, तसेच हे नवीन सेफ्टी किट कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी एक अत्यावश्यक संच इसेन्शियल किट म्हणजे सेफ्टी किट योजना राबवण्यात येत होती. या सेफ्टी किट योजनामध्ये ज्या वस्तू देण्यात येत होत्या त्या वस्तूमध्ये आता बदल करण्यात आला आहे. त्यामध्ये नवीन दहा वस्तू देण्यात येणार आहेत. या सेफ्टी किट योजनेमध्ये नेमका बदल काय करण्यात आला आहे ते आपण आता या जी आरमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही हा जी आर पाहू शकता. यामध्ये महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरविण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. तर हा जी आर आहे अठरा जून दोन हजार पंचवीसचा. या जी आरमध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, मंडळांतर्गत बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच वाटप ही यापूर्वी सुरू असलेली योजना शासनाच्या संदर्भातील क्रमांक सहाच्या पत्रान्वये संपुष्टात आली आहे. म्हणजेच काय, यापूर्वी जी सेफ्टी किट योजना सुरू करण्यात आली होती ती आता बंद करण्यात आली आहे. मंडळांतर्गत नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना वितरित करावयाच्या सुधारित अत्यावश्यक संच योजना सुरू करण्यास मंडळाच्या दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत पा ठराव पारित करण्यात आला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, आता ती योजना बंद करून नवीन योजना सव्वीस तीन दोन हजार पंचवीस नंतर ही नवीन सेफ्टी किट योजना सुरू करण्यात आली आहे. या सेफ्टी किटमध्ये नवीन वस्तू आता ॲड करण्यात येणार आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तोपर्यंत पुढची माहिती पाहूयात. तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वाटपासाठी तांत्रिक समिती गठीत करण्यासंदर्भात आठ येथील पत्रान्वये शासन प्रस्ताव सादर केला होता. त्यास अनुसरून शासनाच्या संदर्भ क्रमांक नऊच्या पत्रान्वये मंडळाकडे नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वाटपासाठी सचिव तथा मुख्य अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खाली तांत्रिक समिती गठीत करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण शासन निर्णय काय ते या ठिकाणी पाहूयात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीत सक्रिय जीवित बांधकामांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर ही योजना मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अटी आणि शर्ती काय ते पहा. या ठिकाणी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार आहे. या पात्रताधारक कामगारांनी विविध नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार उपायुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात येणार आहे. आता या नवीन सुधारित सेफ्टी किट योजनेमध्ये कोणत्या वस्तू दहा देण्यात येणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संच किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. तर याच्यामध्ये पत्र्याची पेटी, त्यानंतर दुसरी वस्तू आहे प्लास्टिकची चटई, तिसरं धान्य साठवण ठेवण्यासाठी पंचवीस किलोचा एक डबा, त्यानंतर धान्य साठवण ठेवण्यासाठी बावीस किलोचा एक डबा, त्यानंतर बेडशीट एक, त्यानंतर चादर एक, त्यानंतर ब्लँकेट, त्यानंतर साखर ठेवण्यासाठी एक डबा आणि चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटर प्युरिफायर हा अठरा लिटरचा वॉटर प्युरिफायर या सेफ्टी किट योजनेमध्ये बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला बांधकाम कामगारांना जी सेफ्टी किट देण्यात येत होते त्यामध्ये या वस्तू देण्यात येत होत्या. प्लास्टिकची चटई, मच्छरदाणी, सोलर टॉर्च, जेवणाचा डबा, पाण्याची बाटली, खांद्यावरील बॅग, पत्र्याची पेटी अशा वस्तू पूर्वी सेफ्टी किट योजनेच्या माध्यमातून देण्यात येत होत्या. पण आता नवीन सुधारित जी आरनुसार आपल्याला या दहा वस्तू आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या नवीन सुधारित जी आरनुसार जे काही बदल करण्यात आलेले आहेत या सेफ्टी किट योजनेमध्ये, हा निर्णय तुम्हाला कसा वाटला, या नवीन सेफ्टी किट योजनेबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या बांधकाम कामगार मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना अजून ही सेफ्टी किटचा योजनेचा लाभ मिळाला नाही. लवकरात लवकर या सेफ्टी किट योजनेचा लाभ घ्या. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.